News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
पाणी मागण्याच्या बहाण्याने एका व्यक्तीला तिघांनी मारहाण करून खिशातील रोख रक्कम काढून घेतली. तसेच सायकल स्वाराला अडवून त्याच्याकडील सायकल, घड्याळ आणि रोख रक्कम जबरदस्तीनं चोरून नेल्याची घटना कोरेगाव परिसरात घडली आहे. ही घटना सोमवारी रात्री 10:30 ते 10:45च्या दरम्यान मंगलदास रोडवर आणि BMW शोरूमच्या बाजूला घडली आहे. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत सतीश मनोहर गायकवाड यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून रोहित आबा कांबळे, आदर्श संतोष कांबळे, दिलशाद चांद शेख यांच्यावर IPC 392, 34 नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सतीश गायकवाड हे ब्रह्मा क्लोअर ट्रम्प सोसायटीच्या समोर रिक्षात बसले होते. त्यावेळी आरोपींनी त्यांच्याकडे पिण्यासाठी पाणी मागून हातानं मारहाण केली. आरोपींनी सतीश गायकवाड यांच्या पॅन्टच्या खिशातून जबरदस्तीनं 10,000 रुपये काढून घेतले. तसेच शिवा छेदीलाल यादव हे सायकलवरून अरोरा हाऊस येथे कामावर येत होते. आरोपींनी त्यांना देखील अडवून त्यांच्याकडे 200 रुपयांची मागणी केली. त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानं आरोपींनी त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील सायकल आणि हातातील घड्याळ जबरदस्तीने हिसकावून घेऊन पळून गेले. पुढील तपास पोलीस करीत आहेत. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.